Kolhapur म्हटलं की समोर येते ती स्वराज्याची दुसरी गादी. कोल्हापूर म्हटलं की समोर येतात त्या महाराणी ताराबाई. कोल्हापूरमध्ये असलेलं शाहू महाराजांचं अस्तित्व, सामाजिक लढ्याचा त्यांनी दिलेला प्रेरणेचा एक विचार, शाहू महाराजांनी बांधलेलं राधानगरीचं धरण, कोल्हापूर म्हटलं की समोर येतं ते कोल्हापुरी पायतान, कोल्हापूर म्हटलं की सांस्कृतिक वारसा लाभलेला कोल्हापूरचा ज्योतिबागड, पन्हाळ्याचा किल्ला आणि यासोबतच महालक्ष्मीचं मंदिर देखील समोर येतं. परंतु या पलीकडे जाऊन सुद्धा सांस्कृतिक वारशासोबतच या कोल्हापूरला राजकीय वारसा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर लाभलेला आहे. आणि आज चाललेल्या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये कोल्हापूरच्या लोकसभेचं विश्लेषण करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. नमस्कार, मी Shrikant Choudhari आज विश्लेषण करतोय कोल्हापूरच्या लोकसभेवरती. खरं तर या कोल्हापूरच्या लोकसभेवर एकोणीसशे ऐंशी पासून सलग पाच वेळा उदयसिंह गायकवाडांचा पगडा राहिला. त्यानंतर या मतदारसंघामध्ये सदाशिव मंडलिक यांनी जवळजवळ चार वेळा नेतृत्व केलं आणि एकोणीसशे ऐंशी पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत या मतदारसंघावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी प्रणित विचारांचं सरकार हे कायमच राहिलेलं आहे. परंतु या मतदारसंघाला शिवसेनेचा उमेदवार देण्याची संधी आणि शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याची संधी सुद्धा दोन हजार एकोणीस ला मिळाली आणि संजय मंडलिक हे आज कोल्हापूरचे विद्यमान खासदार त्या ठिकाणी आहेत. खरं तर कोल्हापूरचा एकंदरीत प्रवास पाहिला तर कोल्हापूर अनेक स्थित्यंतरातून गेलं. एका बाजूला सबंध महाराष्ट्राचा सहकार कोलमडून पडलेला असताना दुसऱ्या बाजूला सहकार जर तग धरून कुठं राहिला असेल तर तो अजूनही कोल्हापुरात राहिलेला आपल्याला दिसतो. कोल्हापूरच्या विमानतळाचा प्रश्न असेल तो आज मार्गी लागलेला आहे. कोल्हापूरच्या पर्यटनाचा प्रश्न देखील आज शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून मार्गी लागताना आपल्याला दिसतोय. खरं तर कोल्हापूरमध्ये अनेक अडचणी सुद्धा आहेत. खरं तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ जर आपण पाहिला तर तो सहा विधानसभेच्या मतदारसंघामध्ये विभागला गेलेला आहे. कोल्हापूरची लढत ही कधीही साधी, सोपी आणि सहज राहिलेली नाही, एव्हाना कधीही प्रेडिक्टेबल, सहज समजण्या इतकी पण राहिलेली नाही. कारण आज देखील कोल्हापूरच्या लोकसभेच्या अखत्यारीत येणाऱ्या सहा विधानसभेचं पक्षीय बलाबल पाहायचं झालं तर तीन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत आणि तीन विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे जाताना दिसतात. त्यामध्ये पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो चंदगडचा मतदारसंघ आहे. या चंदगडच्या मतदारसंघामध्ये राजेश पाटील हे अजित पवार गटाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दुसरा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो तो करवीरचा मतदारसंघ. या करवीरच्या मतदारसंघामध्ये पी एन पाटील हे नेतृत्व करत आहेत. त्याच्यानंतर तिसरा मतदारसंघ येतो तो राधानगरीचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर हे नेतृत्व करत आहेत. चौथा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो तो कोल्हापूर दक्षिणचा मतदारसंघ. या दक्षिण मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचं नेतृत्व नवे नवे तर कोल्हापूरचं युवा नेतृत्व म्हणून ऋतुराज पाटील त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहेत. त्यानंतर पाचवा मतदारसंघ येतो तो कोल्हापूर उत्तरचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये नुकतीच पोटनिवडणूक झाली. चंद्रकांत जाधव यांचं अकाली निधन झाल्यामुळं पोटनिवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये ताई जाधव ह्या त्या ठिकाणी आज प्रतिनिधित्व करत आहेत. तर सगळ्यात शेवटचा मतदारसंघ येतो तो कागलचा मतदारसंघ. या कागलच्या मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव, नवे नवे तर महाराष्ट्र राज्याचे मंत्री त्या ठिकाणी कार्यरत आहेत. असे तीन विधानसभा मतदारसंघ एका बाजूला महायुतीकडे जाताना दिसतात तर दुसरे तीन काँग्रेसच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडे जाताना दिसतात. त्यामुळे पुन्हा एकदा ही लोकसभेची निवडणूक अतिशय चुरशीची ठरणार आहे हे मी वेगळं सांगायला नको. आज या लोकसभेचं विश्लेषण करत असताना मी तुम्हाला हे सांगेल की उदयसिंह गायकवाडांच्या माध्यमातून हा लोकसभा मतदारसंघ जितका पुढारला गेला त्यापेक्षाही जास्त पुढारलेपणामध्ये सदाशिवराव मंडलिकांनी हातभार लावला. खरं तर एकोणीसशे नव्याण्णव ला ज्यावेळी काँग्रेसमधून राष्ट्रवादी वेगळी झाली त्यावेळी पहिल्यांदा या लोकसभेवरती जर कोणाची राष्ट्रवादीकडून वर्णी लागली असेल तर ती सदाशिवराव मंडलिकांची लागली आणि ते त्या ठिकाणी निवडून सुद्धा आले. दोन हजार चार ला पुन्हा एकदा त्यांना तिकीट देण्यात आलं, पुन्हा एकदा त्यांनी लोकसभेचं नेतृत्व कोल्हापूरमधून केलं आणि दोन हजार नऊ ला ज्यावेळी तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळी शरद पवारांनी नेहमीप्रमाणे पलटी मारली आणि शरद पवारांनी सदाशिव मंडलिक यांना तिकीट नाकारलं. नवे नवे तर त्यांनी तिकीट नाकारून हे तिकीट युवराज संभाजीराजे यांना दिलं. छत्रपतींच्या घराण्यातून येणाऱ्या संभाजीराजेंना तिकीट देऊन एक वेगळी खेळी करण्याचा डाव शरद पवारांनी कोल्हापुरात आखला, परंतु तो डाव यशस्वी झाला नाही. युवराज संभाजीराजेंच्या प्रचारार्थ कोल्हापूरमध्ये आल्यानंतर शरद पवारांनी एक विधान केलं. शरद पवार असं म्हणाले की बैल म्हातारा झाल्यानंतर त्याला कसायाला द्यायचं असतं. या एका विधानामुळं अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या सदाशिवराव मंडलिकांचा कोल्हापूरमध्ये दणदणून विजय झाला. नवे नवे तर युवराज संभाजीराजेंचा दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी पराभव झाला. दोन हजार चौदा ला पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट बदलण्यात आलं आणि हे तिकीट धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांना देण्यात आलं. मुन्ना महाडिकांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या लोकसभा मतदारसंघाचं अतिशय उत्कृष्टरित्या प्रतिनिधित्व केलं. खरं तर एक उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत नेतृत्व म्हणून मुन्ना महाडिक यांच्याकडे कोल्हापूरकर पाहतात. यांनी एक उत्कृष्ट वाक्पटू, त्याच पद्धतीनं तीन वेळा संसदरत्न पुरस्कार सुद्धा मिळवला. अशा पद्धतीनं कोल्हापूरचं नेतृत्व हे देश पातळीवर त्यांनी केलं आणि हे करत असताना अनेक अनेक कोल्हापूरचे प्रश्न सुद्धा त्यांनी मार्गी लावले. मित्र हो, या पलीकडे जाऊन सांगायचं झालं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मुन्ना महाडिक विरुद्ध संजय मंडलिक यांची लढत झाली आणि मोदी फॅक्टरमुळे आणि मुन्ना महाडिक यांच्या विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी आणि आमचं ठरलंय हा बंटी पाटील यांचा पॅटर्न, या तीन गोष्टीमुळे मुन्ना महाडिक यांचा दोन हजार एकोणीस ला कोल्हापूर लोकसभेत पराभव झाला आणि त्या ठिकाणी संजय मंडलिक हे जवळजवळ तीन लाखापेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून आले. मागच्या पाच वर्षामध्ये कोल्हापूरची जर प्रगती पाहिली तर ती फारशी झाली आहे असं काही दिसत नाही. मात्र मागच्या पाच वर्षामध्ये सगळ्यात महत्वाचा असणारा कोल्हापूरच्या विमानतळाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. आता कोल्हापूरच्या समोर अनेक अनेक अडचणी आज देखील उभ्या आहेत. आज पर्यटन क्षेत्राच्या बाबतीत बघायचं झालं तर ज्योतिबाचा डोंगर आहे, पन्हाळ्याचा किल्ला आहे, रंकाळ्याची चौपाटी आहे, शाहू महाराजांचा शाहू पॅलेस आहे. अशा अनेक अनेक गोष्टी पाहायला देशभरातून नव्हे नव्हे तर जगभरातून पर्यटक आज कोल्हापुरात येतात. त्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक इकॉनॉमी टुरिझम बेस डेव्हलप करणं हे कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून सगळ्यात चॅलेंजिंग भाग असणार आहे आणि तो आता नवीन खासदार म्हणून कोण करणार याकडे सुद्धा बघितलं जातं. सगळ्यात महत्वाची चर्चा जर आज कशाची होत असेल तर या कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराज यांना उमेदवारी दिली जाणार आहे. खरं तर शाहू महाराज हे शाहू दुसरे हे कोल्हापूरचे आहेत. जे शाहू महाराज पहिले होते त्यांनी एक सामाजिक समतेचा जो विचार दिला तोच सामाजिक समतेचा विचार घेऊन हे शाहू महाराज आता पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर या शाहू महाराजांच्या दोन्ही सुपुत्रांनी निवडणुका लढवल्या. एकाने मालोजी राजेंनी विधानसभा निवडणूक लढवली आणि ते राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात पराभूत झाले. दोन हजार नऊ ला ज्यावेळी लोकसभेची निवडणूक ही युवराज संभाजीराजेंनी लढवली त्यावेळी ते सुद्धा सदाशिवराव मंडलिक यांच्या विरोधात पराभूत झाले. आता त्यांचे वडील शाहू महाराज या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि ते आपलं नशीब आजमावू पाहत आहेत. खरं तर या निवडणुकीला पहिलं प्रोत्साहन जर कुणी दिलं असेल आणि या उमेदवारीला जर पहिलं नाव कोणी सुचवलं असेल तर ते शरदचंद्रजी पवार यांनी सुचवलं. म्हणजे शहात्तरीत असणाऱ्या शाहू महाराजांना तुम्ही उमेदवारी सुचवता आणि पंच्याहत्तरीत असणाऱ्या सदाशिव भाऊ मंडलिकांना बैल म्हातारा झाला म्हणून कसा याला द्यायचं असं विधान करता. त्यामुळे तुमच्या विधानाची कॉन्ट्रडिक्शन या ठिकाणी स्पष्ट दिसते. मतदार ह्या गोष्टी सगळ्या जाणून आहेत. त्यामुळं संजय मंडलिकांनी नुकतंच एक न्यूजमध्ये स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की शरद पवारांनी पुन्हा एकदा शाहू महाराजांच्या प्रचाराला यावं आणि असंच काहीतरी विधान करावं म्हणजे माझी निवडणूक सोपी होईल. खरं तर शरद पवारांचं राजकारण हे कोल्हापूरमध्ये कोल्हापूर पॅटर्न नुसार राहिलं नाही तर पवार पॅटर्न अर्थात बारामती पॅटर्न नुसार राहिलं. त्यामुळं त्यांना कधी कधी दणके सुद्धा खावे लागलेले आहेत. नवे नवे तर त्यांची फारशी लोकप्रियता कोल्हापूरमध्ये राहिलेली सुद्धा नाही. परंतु आज जर लोकसभेचं विश्लेषण करायचं झालं तर या सहा मतदारसंघातले, जसं मी सांगितलं की विधानसभेचे तीन मतदारसंघ महायुतीकडे आणि तीन तीन मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे आहेत. यामधून एक काट्याची टक्कर या लोकसभेसाठी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या लोकसभेचे प्रश्न कोण सोडवणार यावर सुद्धा विकासाच्या मुद्द्यावरती या कोल्हापूरची लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी होणार आहे. कोल्हापूरचा सगळ्यात महत्वाचा वर्षानुवर्ष असणारा प्रश्न पंचगंगेची पाणी पातळी वाढल्यानंतर जो कोल्हापूरमध्ये पूर येतो, जो पाणी येतं, त्या पाण्याचा प्रश्न सोडवणं, आपत्ती व्यवस्थापनाला दरवेळी आमंत्रित करून त्या ठिकाणी लोकांना रेस्क्यू करणं ह्या एकमेव पर्याय आज कोल्हापूरकरांसमोर आहे. परंतु या प्रश्नावरती शाश्वत तोडगा निघणं हे येत्या खासदाराच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. कोल्हापूरच्या इलेक्टिव्ह मेरिटच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर जवळजवळ चोवीस लाखाच्या आसपास वोटिंग हे या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि साठ टक्केच्या आसपास जर यामध्ये वोटिंग झालं तर याच्यामध्ये नव्याने येणारा वोटर जोडला गेलेला आहे आणि यामध्ये आज तीन पक्षांच्या महाविकास आघाडीचं सरकार आणि तीन पक्षांच्या महायुतीचं सरकार अशी पक्षीय बलाबल असल्यामुळे आत्ता तरी क्लिअर प्रेडिक्शन करणं, एक पूर्णपणे इथे निर्वाळा देणं हे योग्य ठरणार नाही. मी कोल्हापूर या लोकसभेच्या अनुषंगानं पुन्हा एकदा विश्लेषण घेऊन आपल्या समोर येणार आहे. तुर्तास आपल्याला या लोकसभेच्या संदर्भात काय वाटतं हे मला लिहायला विसरू नका. धन्यवाद.